लोकसभा निवडणुकीच्या तिसऱ्या टप्प्याचे मतदान पार पडल्यानंतर चौथ्या टप्प्यातील निवडणुकीच्या प्रचाराला जोर आला आहे. चौथ्या टप्प्यातील मतदारसंघाच्या निवडणुकीतील सर्व मतदारसंघातील राजकीय वातावरण तापल्याचे दिसत आहे. त्यातच शिरूर लोकसभा मतदारसंघातील टाकळी हाजी येथे महायुतीचे उमेदवार शिवाजीराव आढळराव पाटील यांच्या प्रचारार्थ आयोजित सभेत अजित पवार बोलत होते. शिरूर लोकसभा मतदारसंघातही राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी महाविकास आघाडीचे शिरूरचे उमेदवार डॉक्टर अमोल कोल्हे यांच्यावर आगपाखड केली आहे. खासदारकीचा राजीनामा द्यायला निघालेले डॉक्टर अमोल कोल्हेंना मीच थांबवले आणि पाच वर्ष काम करा म्हटलं आणि आता हाच बाबा खासदारकीची मते मागत फिरतोय. याला नाटकाच्या कामातून वेळ मिळेना आणि आता नुसते डायलॉग बोलत शिरूरच्या मतदारांना भुलवतोय, अशी जहरी टीका अजित पवार यांनी अमोल कोल्हे यांच्यावर केली आहे. तर पाहूया काय म्हणाले ते.